आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
परभणी शहरातल्या झोन क्रमांक 5 मधील 100% वीज बिल भरणा करणारे ग्राहक असून मागील अनेक दिवसांपासून या परिसरातील शंकरनगर, रामकृष्णनगर, झोपडपट्टी डीपीवरील रेल्वे लाईनच्या लगतच्या सर्व घरांमध्ये 24 तास वीज पुरवठा सुरळीत कधीच राहत नाही. दररोज काही ना कारणामुळं लाईट जात असते. 10 जून रोजी तर तब्बल 15 तास या भागातील विद्युत पुरवठा खंडित होता. या निषेधार्थ नागरिकांनी आज वीज वितरणच्या सहाय्यक अभियंता यांना निवेदन दिलं असून त्या निषेधार्थ कार्यालयासमोर मेणबत्त्या लावून कॅन्डल आंदोलन केलंय. या प्रकरणी गांभीर्यानं लक्ष देऊन वीज बिल भरणाऱ्या नागरिकांना 24 तास वीज पुरवठा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. परभणीतल्या जिंतूर रोडवर असलेल्या एकनाथ नगरातील युवराज कोचिंग क्लासेसच्या वतीनं 2023-24च्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळ्याचं आयोजन आज करण्यात आलं होतं. हिंदवी स्वराज्याचे पहिले युवराज छत्रपती संभाजी महाराज SSC स्कॉलरशिपच्या माध्यमातून 2019 पासून विद्यार्थ्यांना 50,000 रुपये किमतीचा लॅपटॉप व श्रीमद भागवतगीता देऊन गौरवण्यात येतं. आज 12 जून रोजी जिंतूर रोड इथं गुणवंतांचा गौरव सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी उद्घाटक प्राध्यापक विष्णू नवपुते तर अध्यक्षस्थानी प्राध्यापक रवी देशमुख यांची उपस्थिती होती. यावेळी मारुती हुलसुरे, संभाजी सवणकर, विठ्ठल खल्लाळ, गोपाळ नगरसाळे, श्रीकृष्ण वैरागड, विश्वनाथ सावंत, दीप्ती देशमुख आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं प्रास्ताविक युवराज देशमुख यांनी केलं. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना लॅपटॉप देऊन गौरवण्यात आले. जिंतूर तालुक्यातल्या येलदरी शिवारातील किन्नी रस्त्यावर 25 ते 30 वर्षीय अज्ञात महिलेचा मृतदेह आज सकाळच्या सुमाराला आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या महिलेची सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत ओळख न पटल्यानं पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व नागरिकांना ओळख पटवण्याबाबत आवाहन करण्यात आलं आहे. येलदरी येथून किन्हीला जाण्यासाठी जलाशयाच्या बाजूने एक रस्ता आहे. या रस्त्यावर 11 जून रोजी अज्ञात आरोपींनी 25 ते 30 वर्षीय महिलेचा मृतदेह आणून टाकला. या मृतदेहाला तोंडाला माती लागलेली असून तिचा ओढणीनं गळा आवळून खून केला असावा असा संशय व्यक्त होतोय. मृत महिला रंगानं गोरी असून तिच्या उजव्या हातावर 3 चांदण्या गोंदलेल्या आहेत.
बोला. जिंतूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येलदरी कॅम्पजवळ आणि मुरुमखेडा शिवारामध्ये एक अनोळखी स्त्री जातीचं प्रेत आढळून आलेलं आहे. आज तिचं वय 30 ते 35 असण्याची शक्यता आहे आणि तिच्या उजव्या हातावर 3 स्टार असे गोंदलेले आहेत उजव्या हातावर. आणि सदर महिला ही सदर महिला ही त्या ठिकाणी मयत अवस्थेत मिळून आलेली आहे. तर तिचं आणखीन उजवा पाय जो आहे, उजव्या पायाच्या करंगळीजवळचं एक बोट आहे, ते बोट एकदम छोटं आहे. तर असं ज्या ठिकाणी मिसिंग वगैरे दाखल असेल किंवा ज्या गावातून या वयाची मुलगी किंवा महिला पळून गेली असेल तर त्या गावच्या लोकांनी पोलीस पाटील, सर्व पत्रकार बंधू आणि सर्वांना ज्यांना माहीत आहे त्यांनी जिंतूर पोलीस स्टेशनला आमच्याशी आणि आमचे सहकारी API Bansode, API Sayyad, API Lokade आणि ASI Jakkewad यांच्याशी संपर्क साधावा असं मी आवाहन करतो.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांना पेडगाव येथील उपसरपंच शेख सलमान यांनी पाठिंबा दिला आहे. या आंदोलनाला परभणी जिल्ह्यामधील मुस्लिम समाजाचा जाहीर पाठिंबा आज देण्यात आला असून मराठा समाज बांधवांच्या आरक्षणासाठी सुरू असलेल्या लढाईमध्ये सर्व मुस्लिम बांधव त्यांच्यासोबत आहेत अशी ग्वाही आज मनोज जरांगे पाटील यांना भेटून शेख सलमान, त्याचबरोबर शेख मुस्ताक, शेख अशफाक यांनी दिली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत महाराष्ट्र शासनाला निर्णय घेण्यास तात्काळ सूचना द्यावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय जाधव यांनी राज्यपालांना पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण लागू करण्याच्या मागणीसाठी जरांगे पाटील हे 8 जून पासून आंतरवाली सराटीत बेमुदत उपोषणाला बसलेत. त्यांच्या उपोषणाचा आज 6वा दिवस असून त्यांनी अन्न पाणी वर्ज्य केले. विशेष म्हणजे ते डॉक्टरांचे उपचार सुद्धा घेत नाहीत. त्यामुळं जरांगे यांची प्रकृती वरचेवर खालावत चालली आहे. मात्र महाराष्ट्र शासन ही बाब गांभीर्यानं घेताना दिसत नाही. या प्रकरणी शासनाकडून वेळकाढूपणाचं धोरण चालू राहिलं आणि जरांगे यांची प्रकृती आणखी खालावली तर संपूर्ण मराठा समाज रस्त्यावर उतरेल असा इशारा खासदार जाधव यांनी दिला आहे. परभणी तालुक्यातल्या पिंपरी देशमुख इथं प्रेमविवाह केल्याचा राग मनात धरून बापानेच मुलाचा खून केल्याची घटना 10 जून रोजी गाव शिवारातील आखाड्यावर घडली होती. या प्रकरणी अटकेत असलेल्या दोन्ही आरोपींना न्यायालयानं 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. गोविंद माधव अवकाळे याचा खून त्याचा बाप माधव अवकाळे व लहान भाऊ व्यंकटेश अवकाळे यांनी मिळून केला. या दोघांनी आरोपींना ताडकळस पोलीस ठाण्याला अटक करण्यात आली होती. माधव अवकाळे व व्यंकटेश अवकाळे या दोन्ही आरोपींना परभणीच्या जिल्हा रुग्णालयात हजर केला असता न्यायालयानं दोन्ही आरोपींना 14 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. ताडकळस पोलीस ठाण्याचे ठाणेदार कपिल शेळके, जमादार अप्पाराव वऱ्हाडे, संग्राम ओडजे, वेदप्रकाश भिंगे आदींनी आरोपींना न्यायालयात हजर केलं.
भरधाव वेगानं जाणाऱ्या अज्ञात वाहनाची धडक बसून झालेल्या अपघातात दुचाकीवरील एक जण ठार तर दुसरा जण गंभीर जखमी झाला आहे. 11 जून रोजी रात्री 8:45 ते 9च्या सुमारास खानापूर फाटा ते बावळी जाणाऱ्या वसमत रस्त्यावर ही दुर्घटना घडली आहे. 12 जून रोजी दुपारी या गुन्ह्याची नोंद करण्यात आली. या अपघातातील मयताचं नाव सूर्यकांत आनेराव हे असून दीपक सुभाष लोखंडे हा युवक गंभीर जखमी झाला आहे. परभणीच्या PD Jain homeopathic महाविद्यालयात स्वर्गीय पानकवरबाई धनराज जैन यांच्या पुण्यतिथीनिमित्त PD Jain homeopathic महाविद्यालय, परभणी लायन्स नेत्र रुग्णालय व लायन्स क्लब परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं 12 जून रोजी मोफत नेत्ररोग तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला लायन्स क्लबचे ॲडव्होकेट अशोक सोनी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट जगदीश मुंजडा, शंकर गुजराती, ZR Mutha, Neeraj Parekh, Satish Chaudhari, Anil Mutha, Udayraj Jain, Abhayraj Jain, प्राचार्य डॉक्टर विजय दाभाडे यांची उपस्थिती होती.
परभणी जिल्ह्यातील हजारो बेरोजगारांना नोकरी देणारे तंत्रनिकेतन मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री शिवाजी पॉलिटेक्निक परभणी प्रवेश देणे सुरू आहे. प्रथम वर्ष 10वी पास, द्वितीय वर्षासाठी 12वी विज्ञान उत्तीर्ण, CETची आवश्यकता नाही. प्रथमच मराठीतून पॉलिटेक्निकचा अभ्यासक्रम. उपलब्ध विद्याशाखा: civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronic and telecommunication. उच्च शिक्षित व अनुभवी शिक्षक वृंद, अद्ययावत प्रयोगशाळा, सुसज्ज ग्रंथालय, मुले व मुलींचे स्वतंत्र वसतिगृह, प्रात्यक्षिक व औद्योगिक भेटींचे आयोजन, 100% जॉब प्लेसमेंट, फ्री काउन्सिलिंग सेंटरची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 8087271670, 8329559582 या क्रमांकावरती संपर्क साधावा.
जिंतूर शहरातील टिपू सुलतान चौक परिसरात असलेल्या दुकानातून सोमवारी मध्यरात्रीच्या सुमाराला शटर तोडून जवळपास 68,000 रुपयाचा माल लंपास केल्याची घटना 11 जून रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या दुकानाच्या मालकाच्या फिर्यादीवरून पोलिसात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. जिंतूर येलदरी रस्त्यावरील टिपू सुलतान चौकातील HKGN confectionery and egg centre retailer and wholesale दुकान आहे. 10 जून रोजी मध्यरात्री चोरट्यांनी दुकानाचं कुलूप तोडून जवळ असलेल्या शटरची पट्टी लोखंडी कैचीनं कापून दुकानात प्रवेश केला व दुकानात असलेले पार्ले बिस्किट, गायछाप तंबाखू, सूरज तंबाखू, साबळे बिडी, ब्रिस्टल सिगरेट, गोल्ड फ्लॅग व गल्ल्यातील रोख व चिल्लर असा एकूण 68,995 रुपयाच्या चोरी केली असल्याची फिर्याद दिली आहे. जीवनाची उत्पत्ती पाण्यापासून आहे. शरीरात पाणी असल्याशिवाय आपल्या शरीरातील एकही पेशी काम करू शकणार नाही. म्हणून भविष्यातील पाण्याचं महत्त्व ओळखून येणाऱ्या पिढ्यांसाठी आजपासूनच जलसंवर्धन करा, असं आवाहन परभणी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर प्रमोद शिंदे यांनी केलं आहे. युनिसेफ स्मार्ट आणि रेडिओ परभणी 90.8 FM यांच्या संयुक्त विद्यमानं युवा जल संवर्धन संमेलन परभणी मेडिकल कॉलेज आणि RP हॉस्पिटलच्या सभागृहात 10 जून रोजी आयोजित करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून डॉक्टर प्रमोद शिंदे बोलत होते. यावेळी वनमाला कोरडे, डॉक्टर रेवती महाजन, संजय पाटोळे आदींची उपस्थिती होती.
महसूल प्रशासनातील नियतकालिक बदल्या मे 2024च्या अनुषंगिक बदल्या विचाराधीन होत्या. मात्र लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बदल्यांची प्रक्रिया 31 मे पूर्वी पार पडली नाही. महाराष्ट्रातल्या अन्य जिल्ह्यांमध्ये लोकसभा निवडणूक संपल्यानंतर या बदल्यांची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यात देखील या बदल्यांची प्रक्रिया सुरू करण्यात यावी अशी मागणी महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. परभणी तालुक्यातल्या दैठणा इथं राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहाच्या वातावरणातून गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व नंतर मिरवणुकीला सुरुवात झाली. खंडोबा मंदिर, आठवडी बाजार, महादेव गल्ली, चांदणी चौक, बस स्टँड, सुजाननगर मार्गे खंडोबा मंदिर इथं पोहोचल्यानंतर मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत बूथनिहाय जेवण व इतर व्यवस्था करण्यासाठी तलाठी यांनी बूथनिहाय खर्च केला असून तो खर्च अदा करण्यात यावा. बूथनिहाय बोर्ड पेंटिंग, टेंट याबाबतचं बिल देखील प्रलंबित आहे. तसंच मंडळाधिकारी व तलाठी यांचे वैद्यकीय बिल देखील तात्काळ अदा करण्यात यावेत अशा मागण्या आज महाराष्ट्र राज्य तलाठी संघाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani. Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.